मूर्तिजापूर मतदारसंघातील तसेच बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या ग्राम कानशिवनी येथे शेतशिवारात 50 फूट खोल पडक्या विहिरीत अज्ञात इसमाचा मृतदेह आढळल्याने गावात एकच खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती बोरगाव मंजू पोलिसांना मिळताच पोलिसांनी कुरणखेड येथील मा चंडिका आपत्कालीन बचाव पथकाला पाचारण केले. पथक प्रमुख रणजित घोगरे, संपर्क प्रमुख योगेश विजयकर, वीरेंद्र देशमुख, विजय मालटे, शाहबाज शहा, रामा उमाळे, शेख नझीर, ईश्वर हरणे, शुभम कानखेडे या पथकाच्या टीमने 50 फूट खोल पडक्या विहिरीतून अथक परिश्रमानंतर मृतदेह बाहेर काढून पोलिसांच्या स्वाधीन केला. मृतदेह कानशिवनी येथील संतोष दयाराम राऊत, वय 50 वर्ष, यांच्या असल्याचे निष्पन्न झाले. इसम सकाळपासूनच घरातून निघून गेले होते असे समजले. त्यात त्याचा पाय घसरून विहिरीत पडल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी घटनास्थळी बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गणेश काळे, बीट जमादार योगेश काटकर व सोळंके यांनी पोहोचून तपास कार्य आरंभ करून पंचनामा केला. अधिक तपास बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिरीष खंडारे यांच्या मार्गदर्शनात बोरगाव मंजू पोलीस करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.